नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पाहणार आहोत सोन्याच्या कानातल्याचे नवनवीन डिझाईन फक्त 1 ग्राममध्ये. कानातले घातल्यानंतर चेहऱ्याची शोभा वाढते. तुमच्या चेहऱ्याला सूट होतील असे कानातले तुम्हाला बाजारात सहज मिळतील. आर्टिफिशियल कानातले घेतले तर ते काळे पडतात, पण सोन्याचे कानातले हे कधीच काळे पडत नाहीत. सोन्याचे कानातले तुम्ही कायमस्वरूपी कानात ठेवू शकता, त्याची काढघाल करण्याची सुद्धा गरज नाही. 1 ते 2 ग्राम सोन्याच्या कानातल्याचे नवनवीन डिझाईन्स आपण आता पाहूयात. 1 ते 2 ग्रॅममध्ये हे सोन्याचे कानातले बसतील असे नाजूक सोन्याचे कानातले घातल्यानंतर तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल व तुमच्या बजेटमध्ये सुद्धा हे कानातले बसतील. जास्त खर्चसुद्धा तुम्हाला लागणार नाही. नेहमी बाहेर जाताना किंवा घरात कुर्ती, टी शर्ट, साडीवर शोभून दिसतील अशा कानातल्याचे सिंपल डिझाईन्स आता आपण पाहूयात. या कानातल्यामध्ये तुम्हाला कलरफुल किंवा पांढऱ्या रंगाचे कानातले सुद्धा पाहायला मिळतात. सोन्याच्या कानातल्यामुळे कानावर रॅशेस किंवा खाज येण्याचे प्रकार उद्भवत नाहीत आणि कानांना आरामदायक वाटते. छोट्या कानातल्यांच्या वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला सहज मिळतील. ह्या पॅटर्नचे कानातले तुम्ही रोज वापरण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. अभिनेत्रीच्या स्टाईलप्रमाणे मंगळसूत्र आणि कानातल्याची डिझाईन तुम्ही निवडू शकता. तुम्हाला दररोज वापरण्यासाठी हे कानातले खूपच सुंदर आहेत. नाजूक तितकेच आकर्षक पॅटर्न्स तुम्हाला कोणत्याही किमतीमध्ये पाहायला मिळतील. नवीन नाजूक डिझाईनचे कानातले सोनाराच्या दुकानात बनवून मिळतील. अधिक परफेक्ट डिझाईनसाठी तुम्ही ब्रँडच्या ज्वेलर्सना भेट देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.